तुला काय पण होऊ दे, मुलगा हो मुलगी हो, पण माझी.
पहिल्याची बायका होत्या मजबूत, सर्व सांभाळायच्या इकडे तिकडे कामधंदा करून.
मग आज हो माय गॅट, काय चेहऱ्यावर नूर प्रतिभाच्या.
आताच्या बायका तशा नाहीत.
हो हो हो.
नंबर बी वाढले पाहिजे ना.
नाही बाबा, एकच मुलगा बस आहे, एकच मुलगा बस आहे, दुसरा नंबर नाही, दुसरा नंबर नाही वाढले पाहिजे.
जास्त
अर्धा तासासाठी आपण एसी घेतलेली आहे की बाबा थोडा पप्पांना दम एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी.
तसा नाही, काहीतरी झाला पाहिजे ना सोय.
इथे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सलाम ठोकतो तुम्हाला मी, सलाम.
मला वाटतं माझा नवरा हिरो सारखाच दिसतो.
पण हिरो सारखा दिसतो, पण हिरोईन पण येऊन दे माझ्यावर काम करायला. पण नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मित्रांनो, मी ह्याच्या अगोदरचा ब्लॉग बनवला होता की तुमचा भाऊ म्हणजे मी हिरो बनू शकतो का, किंवा मला हिरो बनायचं आहे आणि ते मी ठाणलेली आहे की मला हिरो बनायचं आहे कसं पण करून. पप्पाजी काय बोलते, कशी आहेस तू?
बरे.
व्हिडिओची सुरुवात मी माझ्या पप्पांच्या आईकडून करतोय, कारण की आमच्या घरामध्ये जो कोणी जास्त वयस्कर असेल, जास्त वय झालेलं असेल, ते आमची पप्पांची आई आहे. 80 वयाची आमची पप्पांची आई आहे. काय बोलते आई, कशी आहेस तू?
बरे. आणि तू हिरो असं मला पण वाटतं.
म्हणजे पप्पाची आई बोलते तू हिरो व्हावा असं मला वाटतंय. खूप खूप धन्यवाद तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद. मित्रांनो, पप्पांच्या आईंचा आशीर्वाद आणि त्या आशीर्वादामुळे मी नक्की हिरो बनणार. आणि काल मी गुरुवारच्या दिवशीच तुम्हाला सांगितलं होतं, स्वामींचा वार होता, त्याच दिवशी सांगितलं होतं की मला हिरो बनायचं आहे. मी माझं मन तर व्यक्त केलंय तुमच्यासमोर, मनातली गोष्ट स्वामींनी पण ऐकलेलीच आहे.
बरोबर.
आता स्वामींच्या हातात आहे ती गोष्ट, माझी इच्छा जी आहे ती कधी पूर्ण झाली पाहिजे.
बरोबर.
तर मला खूप गरम होते मित्रांनो, आणि ही AC पाहू शकता तुम्ही. ही AC जी आहे ती चक्क आम्ही 14 ते 15 वर्षांनंतर घेतलेली आहे AC, कारण की मी घाटकोपरला होतो जॉबला आणि विरारला आम्ही 2006 का 2004 मध्ये आलो. Pappa कधी आलो आपण विरारमध्ये? Pappa विरारमध्ये आपण कधी आलो?
5 मध्ये आलो वाटतं.
4 7 मध्ये.
2007 मध्ये आम्ही विरारमध्ये आलो. आणि 2007 त्या टायमाला विरारमध्ये खूप लाईट जायचा प्रॉब्लेम होता, खूप साऱ्या गोष्टी होत्या, लाईट पाणी नव्हता, लाईट नव्हता, रस्ते नव्हते, जागोजागी छोट्या मोठ्या बिल्डिंगी होत्या.
पाणी नव्हतं.
जेव्हा मी घाटकोपरवरून विरारला यायचो सुट्टीच्या दिवशी, तेव्हा जाम गरम व्हायचं ना, लाईट असायची ना काय नाही. मग मी तेव्हा एक विचार केला होता, 6,000 पगार होता, 2,500 हप्ता गेला तरी चालेल, पण आपल्याला AC आणि इन्व्हर्टर पाहिजेच घरामध्ये, कारण की आई वडील राहायचे तिकडे, तर त्यांना कोंडल्यासारखं व्हायचं. जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा मला कळलं, आणि तेव्हा मी 2007च्या टायमाला AC घेतली होती. ती AC जुनी झाली म्हणून मी आता ती बेडरूममध्ये AC टाकलेली आहे, तुम्हाला दाखवतो चला. ही AC मी बेडरूममध्ये टाकली होती. प्रतिभा काय बोलते, कशी आहेस?
मी मस्त.
हो हो माय गॅट, काय चेहऱ्यावर नूर प्रतिभाच्या. हो हो हो, पहिल्यांदा प्रतिभा अशी हसते. काय आलं हसते काय एवढी?
हसते म्हणजे हसायचे दिवस आले तर हसणारच ना.
एक मिनिट बेटा, बेटा एक मिनिट बंद.
काय?
हसायचे दिवस आलेत आता.
हा काय? ओहो, आमच्यावर हसू नको हा?
नाही नाही, कसं नाही हसायचे दिवस आले म्हणजे याच्या अगोदर काय रडत होतो का आपण?
Oh my God, what a point Pappa, where was you, म्हणजे कुठे होता
आई बाबा,
नाही नाही, याच्या अगोदर काय रडत होतो का आपण?
तुम्ही?
तसं नाही हो, खुशी असते मनात
पॉइंट टू बी नोटेड आहे, पॉइंट टू बी नोटेड आहे. मग
खुशी मग पहिली खुशी
ती.
त्याच्या अगोदर काय तू गम गम मध्ये होती?
नव्हती
तसं
मग?
मग कसं, मग कसं?
नाही, मला मला पाहिजे त्या वस्तू भेटतात ना
नाही नाही,
अरे मग त्याच्या अगोदर काय
म्हणून.
असं त्याच्या अगोदर पण मिळत होत्या.
भेटत नव्हता? जेवायला भेटत नव्हता, वस्तू
तसं नाही बाबा,
बरोबर
भेटत नव्हती, हे गलत आहे.
तुम्ही वेगळा पॉइंट घेता, तुम्ही वेगळा पॉइंट घेता.
म्हणजे ह्याच्या अगोदर काय भेटत नव्हतं, आता भेटते, हे
बरोबर आहे तुमचं पप्पा,
तसं नाही
कुठलं आहे
पप्पांचं बरोबर आहे.
बाबा, जे मनात असतं ना ते आलं ना माणूस सगळे खुशी
मग?
नाही पप्पा, म्हणजे तिचं म्हणणं ऐकून घेऊया पहिला आपण, पहिलं तिचं म्हणणं ऐकून घेऊया.
भेटते. आता आता माझ्या नवऱ्याला हिरो बनायचंय.
ही वेगळी गोष्ट झाली.
ओ my God,
हिरो बनायचं मग असा बोल, असा बोल.
हा मग भाई.
पप्पांची Aargument चालूच राहणार आहे. पप्पांच्या पुढे काय बाबा आम्ही जाऊ शकत नाही, पण पप्पा आता इथून गेले. हा बोल प्रतिभा, काय बोलते?
आणि मला वाटतं माझा नवरा हिरो सारखाच दिसतो.
पण हिरो सारखा दिसतो, पण हिरोईन पण येऊन दे माझ्यावर काम करायला. पण हा असं तसं पण मी प्रतिभाला हिरोईन बनवणार आहे मित्रांनो.
आ
प्रतिभा पण आता खूप अपडेट झालेली आहे. प्रतिभा जरा एक नंबर, एक नंबर तुझी कंबर, चल एक नंबर तुझी कंबर, हे चाल शेकी शेकी.
बरोबर आहे. एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी.
ओहो, हा कॉन्फिडन्स आलेला आहे प्रतिभामध्ये. आणि हो, मी एसी वरती होतो मित्रांनो. ही पहा, ही एसी जी आहे ती मी घेतली होती 2008 मध्ये. जसं आम्ही 7 मध्ये राहायला आलो, मला असं वाटलं की बाबा एसी घ्यायलाच लागेल. आई वडील एकदम खूप त्रासलेले ह्याच्यामध्ये, तुम्ही इथे आल्यावर कळला मला, मग घेतली. पण या एसीला खूप वर्ष झालेत मित्रांनो. तर आज पहिल्यांदा मला वाटतं त्या दिवशी, ज्या दिवशी गाडी येणार होती त्या दिवशी पप्पा पहिल्यांदा बोलले की आम्हाला हॉलमध्ये खूप गरम व्हायला लागलं ह्या टायमाला, तर एसी आणायला लागेल. तर तुमच्या भावाने पुन्हा एकदा एक नवीन कायदेशीर एसी आणले. पण एक मिनिट थांबा, कॅमेरा तिकडे घेऊन जा. त्याच्या आई बरोबर बोलायचं की मॅटर काय आहे. ऍडजस्टमेंट बंद कर आणि आई सांग मला मॅटर काय आहे. एसी लावले हॉलमध्ये, ह्या अगोदर तुम्ही बोलत होतात की एसी लावू नका लावू नका, ह्या टायमाला जास्त गरम झाले.
हा, बरोबर आहे. हा.
काय बोलायचंय तुला पब्लिकला?
आता काय बोलू मी, एसी लावली मुलांनी, गरम होतोय भरपूर म्हणून एसी लावली हॉलमध्ये. बोला पप्पा चला तुम्हाला पण गरम होतोय ना, मग एसी लावून घेतली.
मित्रांनो, ह्यांना काय एवढा एसीचा वेळ नाहीये किंवा ह्यांना काय हाऊस नाहीये की एसी पाहिजेलच हे पाहिजे, पण ह्या टायमाला पप्पांनी जास्त जबरदस्ती केली की एसी लावायला लागेल, खूप गरम होतं.
वेळ नाही. हा.
फक्त अर्धा तास एसी लागते. बाबा किती टाइम तुम्ही एसी लावता?
हा, आम्ही जास्ती नाही लावत, 20-15, जास्तीत जास्त अर्धा तास, जास्तीत जास्त.
मग अर्धा तासासाठी आपण एसी घेतलेली आहे की बाबा थोडा पप्पांना दम लागतो.
तसा नाही, आपल्यासाठी घेतलं नाही, आपल्याकडे पाहुणे पण येतात, बाहेरची माणसं येतात, परत परत गणपती आहे, सणसूद येतात, तर त्याच्यासाठी बी आहे.
ओ my, घ्या दुसऱ्यांचा विचार. हा
असं नाही की आपल्यासाठी आपण घेतो, बाकीच्यांची बी काहीतरी झाला पाहिजे ना सोय.
इथे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सलाम ठोकतो तुम्हाला मी. ऍक्च्युली मला माझा मित्र पण असे कोण असे म्हणजे कायदेशीर बोलले ना माझ्यावर, तर मी डायरेक्ट उभा राहतो आणि सलाम ठोकतो त्यांना. कुठे पण चहा पियाला पण गेलो, काय गेलो, कुठे वडापाव खा, जेवायला बस, कुठे बस, तर ते लोक मला काय अशी चांगली गोष्ट सांगितलं ना, मी लगेच खुर्चीवरून उठतो आणि त्यांना डायरेक्ट असा सलाम ठोकतो. मग ते लोक म्हणणार अरे संजोग भाई बरोबर बरोबर. काय बोलते प्रतिभा, कशी आहे? प्रतिभा खूप खुश आहे. ऍक्च्युली आमच्या घरामध्ये गणपती येतात आणि आमच्या घरी खूप पाहुणे येतात, तर इथे झोपायला खूप जागा तर खूप आहे, पण सगळेजण असल्यामुळे हीट वाढते जास्त, म्हणून पप्पांनी बोलले की ह्या टायमाला आपल्याला एसी लावायचीच आहे.
आपली म्हणजे आपली फॅमिलीच आहे जास्ती करून आहे, आपली फॅमिलीच मोठी आहे.
आमची Family खूप मोठी आहे, त्याच्यामुळे आम्हाला एसी लावायचीच आहे.
हा.
काय बोलते प्रतिभा, आज तू खूप खुश आहे एकदम, पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलं, जास्त काय बोललीस नाही, कारण पप्पांनी मध्ये तुला अडवलं बोलताना.
बाबा वेगळा विषय घेतात लगेच.
बाबांनी वेगळा घातला विषय, तर तू आगळा विषय घे, आगळा विषय घे ना.
काय नाही, सगळं ठीक आहे. आणि बोलायचं म्हटलं तर माझ्या नवऱ्याला आता हिरो बनायचंय, तर माझ्या नवऱ्याला असाच सपोर्ट करा तुम्ही आणि बेस्ट ऑफ लक.
मला तर असं वाटतं की जास्त करून सपोर्ट आपल्याला आपल्या घरच्यांकडून मिळाला पाहिजे आणि तो मला मिळतोय. प्रतिभा पण खूप छान, एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी.
ओ अजून तर डेमो बाकी आहे, आता तर प्रॅक्टिस चालू आहे ही सगळी.
ओ my God, Pratibha डान्सची खूप प्रॅक्टिस करते, कारण प्रतिभाला असं वाटतंय की तुमचा भाऊ हिरो बनणार तर हिरोईन दुसरी तिसरी कोण नकोय, असली तरी पण प्रतिभाला पण काहीतरी आलं पाहिजे. प्रतिभा तुला कसं वाटतं, खरं सांगायचं, मी काय चुकीचं बोलतोय?
बरोबर बरोबर.
प्रतिभाला पण असं वाटतं की कोण दुसरा आहे आला तर काय प्रॉब्लेम नाही, पण प्रतिभा पण शिकली पाहिजे, प्रतिभाला पण आला पाहिजे त्या गोष्टी. म्हणून प्रतिभा खूप मेहनत करते. एक नंबर तुझी कंबर हे चाल शेकी शेकी, आहे ना प्रतिभा?
आता डान्स कर.
आणि एकच नंबर पकडून नाही चालला पाहिजे, थोडा नंबर बी वाढले पाहिजे ना.
मग नाही बाबा, एकच मुलगा बस आहे, एकच मुलगा बस आहे, दुसरे नंबर नाही, दुसरे नंबर नाही वाढले पाहिजे, एकच.
अरे मी मुलाची नाही वार्ता करत बाबा, एकच नंबर डॅन्स पकडून नाही चालणार, पुढे पण 2 नंबर 3 नंबर 4 नंबरवर गेला पाहिजे ना डॅन्स.
मग काय? हा असा डान्स बोलते. अच्छा, तू मगाचपासून पप्पाची आई मला बोलवती, मला बोलू दे, मला बोलू दे, बोल आता काय बोलते.
माझी इच्छा आहे का तुला काय पण होऊ दे, मुलगा हो मुलगी हो, पण माझी इच्छा तेवढी पुरी कर.
हा कसली
मुलाची.
बाबा? आता मुलगा मुलगी काय नको आहे, आता हात जोडतो, एक मुलगा झालाय.
हा नाही नाही, मुलगी हो असेल मुलगा हो, पण जोडीला पाहिजे ना.
नाही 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 नाही, जोडीला मी आहे ना.
नाही, तू एकटा आहेस, तुझ्या जोडीला नको, तुझ्या जोडीला नको.
हा, मग प्रतिभा आहे. हा माझ्या जोडीला आहे ना प्रतिभा,
हा, आणि तिच्या जोडीला मुलगा नको, मुलगी नको, मुलगी नको का?
मी आहे ना, मी आहे ना. नाही नाही मुलगी वगैरे आता आई, अरे आई तसं नाही बघ, आता एका मुलाचा खर्च होतो की नाही एवढा, काय बोलते आई, एक मुलगा झालाय त्याचाच पप्पा एवढा खर्च आहे.
काय का होईना, माझी इच्छा आहे, काय का होईना, मुलगी असो मुलगा असो हो दे.
मी बोलू,
हा आता पप्पांचा आहे. हा बोला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आता पप्पा बोलतात, तो हात पाय जोडून घेतो, बघू काय काय बॉम्ब फोडतात ते बघायचं.
आता त्यालाच बोलू.
एक मिनिट, लाईट चालू करतो. अच्छा हा बोला
तू काय बोलला आता व्हिडिओ मध्ये की मी त्या जोडीला आहे, बरोबर आहे, मग त्याच्या जोडीला पाहिजे ना,
काय. हा बरोबर, मग त्याचं लग्न झाल्यावर त्याच्या जोडीला मिळेल ना.
तसा कसा नाही, त्याच्या जोडीला पाहिजे.
असं थोडी.
तू तुझी जोडी पकडली, त्याची जोडी बी तर पाहिजे की नाही?
नाही बाबा, नाही बाबा, असं बाप्पा तुमच्या टायमाला 4-4 मुलं, मला 3 बहिण्या, मी एकटी एकटा 4 होते.
त्याच्या जोडीला नको का?
अरे ठीक आहे, पण 1 ते 2 पाहिजे, 1 ते 2 पाहिजे, 1 ते 2 पाहिजे.
मोबाईल बघा तुमचा, मोबाईल बघा काय चालू झालंय ते बघा. नाही नाही तसं नाही बाप्पा, आता तुम्हाला माहिती आहे पहिला आमच्या शिक्षणाला पहिलीपर्यंत पण 10,000 खर्च, 10,000 काय 100 रुपये पण खर्च नव्हता.
हा ठीक आहे. आता
आणि आता ह्या टायमाला डायरेक्ट ज्युनियर केजीला 40,000 फी आहे.
हो दे, हो दे, देवा आशीर्वाद देते तो करीन पुरा,
हा मग आई बोलते ना.
नाही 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 नाही, एकच मुलगा बस आहे, नको नको.
करीन पुरा. नाही हे तुझं चालू नको.
एक मला पहिला मुलगी जरी असती तरी पण माझा स्टॉप असता, एवढा खर्च नाही करू शकत एफर्ट.
आता मुलगी हो मुलगा हो, पण तुझ्या जोडीला पाहिजे, त्याच्या जोडीला
नाही नाही बाबा, तुम्ही लोक बाबा.
अरे आता पप्पाच्या आईचं ऐक.
एकच पाहिजे.
अरे आई पप्पाच्या आईचंच ऐकतोय मी. पप्पाच्या आईने नवस केला होता माहिती आहे ना, माझ्या लग्नासाठी लग्न होत नव्हता, लग्न केला मी.
हा मग.
मग आता परत बोलतोय नवस करणार आहे
काय काय
मग आता
मी.
होईना, मुलं पण मुलगा हो मुलगी हो काय हो हो
मुलासाठी केला होता, मुलगा पण झाला. पण आई आता जरी मुलगी जरी झाली असती ना तरी पण स्टॉप केला असता, कारण की पुढे खूप खर्च आहे. त्या हिशोबाने आता पहिल्याच्या जमान्यात चालायचं आई, तुमच्या टायमाला चालायचं आई, सगळ्या गोष्टी
खर्चाला बिवून नाही चालत, चालायचं. आता पण देतोय देव, दिलं तर मग तसं नाही बोलायचं, नाही म्हणून
देतोय, भरभरून देतोय, ते मला माहिती आहे. पण तसं नाही, नाही नाही, तसं नाही, बस झालं आता, आता नको.
बस नाही मग जाऊ दे.
अरे त्या जोडीला एखादा कोणतरी
हा
नाही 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 नाही, जरा
पाहिजे.
असलं मग मजा येईल,
पण नाही.
हा, आईला मज्जा येईल.
तुम्हाला मज्जा येईल काय? तुम्हाला असं वाटतंय तू येते 6 महिन्याने 1 वर्षाने एकदा.
अजून मजा येईल. अरे मग काय आता आहे ना उद्या नाही, माझा काय भरोसा नाही.
हा? मग
अरे राखी बांधायला भावबीज करायला तर पाहिजे की
हा
आहे ना
नाही?
नाही बाबा,
भाची, आहे ना भाची, आहे ना.
भाची तर आहेच रे, भाची तर आहे.
काय आई, भाची आहे ना राखी बांधायला, मग अजून काय पाहिजे?
ग बस.
नाही गबस बिबस नाही आई, मला बस झाला मी आता.
जाऊ दे, तो बोलतोय ते बी ठीक आहे.
झालं झालं तर काय टाकून देणार आहे का?
आताच्या ह्याच्यामध्ये
हा?
काय
झालं तर काय टाकून देणार?
नाही नाही, पण आपण होऊनच नाही द्यायला.
ही वेगळी गोष्ट आहे.
नाही म्हणलं ना तिथं होणार.
नाही नाही आई, असं काय बोलू नको तू.
जाऊ दे संजोग, आईचं ऐक, ऐकत राहा.
नाही नाही ए बाबा, तू गप, तू भडकावला असशील तिला, मला
नाही नाही
नाही बाबा, मी
माहिती आहे.
मला नाही भडकवलं.
काय बोलली नाही.
मी काय दुपटीची बच्ची आहे का?
हिनी भडकवला असशील तुला. नाही
नाही नाही,
ही कशाला भडकवलं तिला काय
दुपटीची बच्ची आहे का?
मी नाही काय बोलली.
मला काय कळत नाही काय?
नाही, नको बाबा. प्रतिभा तुझं काय म्हणणं आहे?
नाही नाही होणार होणार.
बघू बघू.
बघू म्हणजे बघू.
नाही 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 बोल सरळ नाही.
अरे सोड रे, कशाला नाही होय
अहो बघू
बोलायचं
मग.
बघू बोलायचं बघू.
नाही
नाही रे.
आता बघ, कोणी विषय काढला नाही, त्या
म्हणायचं नाही, होऊ दे.
अरे आई तसं नाही बघ, तुमच्या टायमाला ठीक आहे.
आईच्या मनातल्या आईने बोल, आई बोलली.
आमचा गेला दिवस रे आता, आता तुमचे एक का दोन पाहिजे.
मग आता आमचे दिवस जे असे आलेत ना, पावला पावलाला खर्च आहे, पावला पावलाला खर्च
हा
राहू दे राहू
आहे.
अरे
त्यांचं बरोबर
दे राहू
एखादा दोन
आहे.
दे राहू दे.
जोडी मीच बोलणार होते, पण मला ते
होणार.
नाही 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 मित्रांनो,
राहत नाही, बोलली तिला उगाच
अरे होणार
तुम्हाला नाही
नको नाही बोलली.
बाबा, खर्च पण होणार तुला.
नाही जरा पण नाही, जरा पण नाही, बरोबर आहे हिचं ते.
तू त्याला काय टाकून देशील काय?
नाही हो आई, मुलगा हीच मुलगी समजायची बस, कारण की एकच बस झालं आई.
मग ग बस. हा असं तुला त्रास होतो?
नाही नाही ह्या टाइम,
अहो त्रासाची गोष्ट नाही.
अरे मग तिलाच त्रास होणार आहे, काय बोलतेस तू काय?
त्रास होतो तर काय आलं, देव देणार आहे, आपण घ्यायचं खुशीने, पण याच्या पुढे नाही बोलणार,
बरोबर आहे, देणार आहे. नाही बरोबर आहे, पण आता सध्या आपण काही त्या गोष्टीसाठी विचार नाही करायचा, कारण की ह्या टायमाला हा जो
ते होणार.
आताचा जमाना जरा वेगळा आहे, बरोबर बोलतोय तो बी.
जमाना खूप वेगळा आहे. मग
तो गेला पहिला जमाना, आता वेगळा जमाना आहे.
आपण बोलतो पण थोड्या थोड्या गोष्टीला खूप खर्च आहे.
आता पहिले 10-10 पोरं काढायची काय फरक नव्हता पडत, आता एका पोरामध्ये हवा टाईट होते सर्वांची.
मग
आपण झालं तर काय करायचं, राहू दे, हो
वेदांची सिनियर केजीची फी सांग, नर्सरीची.
वेदांची आता अरे आई
दे, देव देतोय ते हो.
नर्सरीची.
आमची बालवाडीला 10 रुपये खर्च केला नसेल तर त्या वेदांची नर्सरीची फीस 40,000 रुपये नर्सरीची.
<laughs>
आता ज्युनियर केजीला गेलाय, आता फर्स्टला जाईल. शेख बाप्पा किती जमाना पुढे जाईल सांगा तुम्ही आता मला.
परत त्याला सांभाळायला बी पोरांना सांभाळायला बी लागते. पहिल्याची बायका होत्या मजबूत, सर्व सांभाळायच्या इकडे तिकडे कामधंदा करून.
मग आज आई 10 घरची कामं करायची तरी 4-4 पोरांना सांभाळायची.
आताच्या बायका तशा नाहीत. हा करून सांभाळायचे, शाळेत सोडायचे, हे दुनियादारी.
5 पोरं आहेत तिला, तीन पोरी, एक मुलगा.
हा आणि एक मुलगा.
मग
हा.
मग थोडं झालं का? थोडं कष्ट काढलं का तुम्ही?
मग मी तेच होतं, 10 घरची कामं करायची तरी आम्हाला सांभाळायची, पण आता आपल्या
करायची आम्ही पण कामं करतो 10 करतो.
आता एक पोरगा सांभाळायला भारी आहे आताच्या यांना.
हा मग बरोबर आहे. तर
देवा तू काय कर.
बरोबर आहे.
मित्रांनो चला, आईने मन्नत मागण्यापेक्षा इथेच मी तुम्हाला रजा घेतो व्हिडिओमध्ये.
आई मोठी वाटत आहे आता.
भेटू नेक्स्ट Vlog मध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय
जय हिंद, जय
जय
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र आणि होऊ दे.
<laughs> काय?